असं म्हणतात जगात सगळ्यात सुंदर जर कुठली गोष्ट असेल तर ते म्हणजे लहान मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू. म्हणजे एक प्रकारे मुलं ही देवाघरची फुलं असं आपण म्हणत असतो. तर ज्या ज्या वेळेस मुलांच्या चेहऱ्यावर हसू येतं किंवा आपल्या चांगल्या कामामुळे जर त्यांच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर ते काम सगळ्यात पुण्यवान आहे असं म्हणायला हरकत नाही. आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि ज्यांच्यातर्फे करण्यात आलं ते म्हणजे इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन यांच्या वतीनं या सगळ्या परिसरामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा सगळ्याच विद्यार्थ्यांना इथं शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. शालेय साहित्यामध्ये आपल्याला काय वाटतं, एखादी वही किंवा पुस्तक, पेन असं, परंतु एक मोठं किट, एक चांगल्या क्वालिटीचं दप्तर आपण ज्याला बॅग म्हणतो, त्याचबरोबर टी शर्ट विद्यार्थ्यांसाठी पाच सहा चांगल्या वह्या, पेन, बरंचसं काही साहित्य या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले. आणि ते या परिस्थितीमध्ये दिले ज्यावेळेस लातूरमध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, कधी पाऊस येतोय कधी येत नाही, अशा कंडिशनमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे खूप मोलाचं सहकार्य झालेलं आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. या शाळेमध्ये जिथं हे शालेय साहित्याचं वाटप झालं त्या शाळेतील आपल्यासोबत काही स्टाफ, काही सर आपल्यासोबत आहेत. तर सर काय सांगाल, आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आणि विशेषतः पालकांना याचा फायदा होईल?
आज आमच्या केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद पाटोदा शाळेमध्ये इंजिनियर विश्वजीत अनिल कुमार गायकवाड फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना school bag, वह्या, पेन, टी शर्ट आणि अशा किटचं वाटप सर्व विद्यार्थ्यांना केंद्रातील श घटक शाळेंना पण सर्व वाटप करण्यात आले. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण, सुंदरशा बॅग, सुंदर सगळं साहित्य हे वाटप केल्यामुळं लेकरं आनंदित, आमचा स्टॉप आनंदित, गावातील शालेय समितीसुद्धा खुश झाली. एवढं सुंदर साहित्य आहे की मोजमाप करण्याइतकं चांगलं आदर्श साहित्य आहे.
ओके
या आदर्श कार्यक्रमात मोठा मोलाचा भाग सहभाग गायकवाड साहेबांनी घेऊन स्वतः शाळेत येऊन हजर राहून वाटप आमच्या शाळेत केलं आणि आनंदाचं वातावरण तयार झालं. त्यामुळं आमच्या स्टॉपतर्फे, शालेय समितीतर्फे, गावातर्फे त्यांना असेच उन्नती प्रगती करो आमच्या गा गा आदर्श खेड्यामध्ये आणि विद्यार्थ्याला आनंद मिळो हे शुभे शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
ओके तर या ठिकाणी शाळेतील सरांनी इथं एक प्रकारे शुभेच्छा दिलेल्या आहेत, आभार मानलेले आहेत की एक खूप मोलाचं योगदान या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशनच्या वतीने इथं देण्यात आलेलं आहे. आपण विद्यार्थ्यांसोबत सुद्धा चर्चा करू आणि या लहान मुलांना या सगळ्याबद्दल काय वाटतं हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न. या शाळेतील लहान मुले आपल्यासोबत इथं आहेत आणि तुम्ही पाहताय खूप चांगल्या क्वालिटीची बॅग सुद्धा इथं त्या मुलीने हातात घेतलेली आहे. बेटा काय नाव आहे तुझं?
ईश्वरी सतीश चामे.
ईश्वरी. ईश्वरी कितवीला आहेस तू सध्या या वर्षी?
तिसरी.
तिसरीला आहेस. सर वगैरे चांगलं शिकवतात शाळेतले?
हां.
खूप चांगलं शिकवतात ना?
हां.
बरं, मग आज या ठिकाणी हे बॅग वगैरे तुम्हाला दिल्यात शाळेमध्ये है ना, कसं वाटतंय मग आता?
खूप छान.
खूप छान वाटतंय. याआधी कधी कोणी दिलं होतं का असं साहित्य?
नाही.
नाही दिलं ना? बरं, मग आज छान वाटतंय है ना? तुझं काय नाव आहे बेटा?
प्रीती माधव जानापुरे.
प्रीती है ना? कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला आहेस. बरं, तर मग आता कसं वाटतं हे सगळं साहित्य बघितल्यावर?
खूप छान.
बरं, घरी माहीत आहे का तुझ्या हे साहित्य भेटले म्हणून?
नाही.
नाही माहिती. मग आता घरी जाऊन सांगणार आहे ना?
हो.
ओके. तर बघा, प्रीती पण खूप छान बोलते. या शाळेतले विद्यार्थी खूप हुशार आहेत. बेटा, काय नाव तुझं?
संबोधी गणेश बनसोडे.
संबोधी. ओके, कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला आहेस. बरं, कसं वाटलं आता तुला हे? तू टी शर्ट पण घातलंस एकदम छान. आणि मग आता काय सांगणार घरी गेल्यावर मम्मीला पप्पाला?
मला बॅग भेटले हे सांगणार.
बॅग भेटली हे सांगणार आहे ना? कसं वाटलं मग, सगळं छान वाटलं?
हो.
ओके. तर तुम्ही पाहताय मुलंही अतिशय खुश या ठिकाणी आहेत आणि अशा शेकडो विद्यार्थ्यांना इथं बरीचशी मुलं बसलेली होती. सगळ्याच मुलांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि मुलांना एक प्रकारे ही एक खूप मोठी मदत आहे असं म्हणायला तर आपल्याला हरकत नाही. आपल्यासोबत या ठिकाणी विश्वजितजी गायकवाड सर आपल्यासोबत आहेत, ज्यांच्या प्रयत्नातून हा सगळा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवला जातोय आणि अनेक साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही मदत थेट ते स्वतः पोहोचवत आहेत. बऱ्याचदा आपल्याला असं दिसून येतं की एखादा व्यक्ती या ठिकाणी असं प्रोजेक्ट राबवतात विद्यार्थ्यांसाठी वगैरे, परंतु त्यांची टीम वगैरे काम करते, परंतु ते स्वतः या ठिकाणी मेहनत घेत आहेत आणि प्रत्येक शाळेत व्हिजिट देऊन स्वतः विद्यार्थ्यांना ही शालेय साहित्याचं वाटप करत आहेत. सर, काय सांगाल ज्यावेळेस तुम्ही शालेय साहित्याचं वाटप करता आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहता, एक आनंद पाहता, तर काय भावना असतात त्या प्रसंगी?
नाही, आम्ही जेव्हा ते अ, शालेय साहित्य विद्यार्थ्यांच्या हातात देतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती खूप खुशी होते. म्हणजे कधी खूप वेळेस काय आलं की फक्त बाहेरून त्यांना बॅग दिसते आणि जेव्हा आम्ही सांगतो की बॅगमध्ये फक्त बॅग नाही आहे, त्याच्यामध्ये सहा वह्या आहेत, दोन पेन, दोन पेन्सिल, खोड रबर, शार्पनर आणि टी शर्ट, हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांच्या हात एकदम चेहऱ्यावरती हास्य फुलून येतं.
बरोबर. हम्म. ओके ओके. हम्म. हम्म. बरोबर.
आणि जेव्हा ते बॅग घेतात, उघडून बघतात, ते सगळं मटेरियल जेव्हा ते हातात घेऊन बघतात त्यांना खूपच आनंद होतो.
हम्म.
आणि मग मी त्यांच्याशी जेव्हा बोलतो त्यांना मी अ, अजून अ, सांगतो की आता तुम्ही हे साहित्य वापरून अ, अभ्यास केला पाहिजे, हे केलं पाहिजे, तेव्हा त्यांना खूप ते प्रोत्साहन मिळतं एक दृष्टीने.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. बरं, तर आज तुम्ही या ठिकाणी पाटोद्याच्या शाळेमध्ये आलात, कसा शाळेचा सगळ्या शिक्षकांचा रिस्पॉन्स राहिला या कार्यक्रमाला?
नाही नाही, शाळा खूप सुंदर आहे. म्हणजे मी इथे बघितलं की ओपन जिमसुद्धा आहे या शाळेमध्ये.
बरोबर.
ॲक्च्युली जिल्हा परिषद शाळा आहे तरीसुद्धा ओपन जिम आहे.
हम्म.
सगळे टीचर एकदम अ, स्वभाव चांगला आहे त्यांचा, मुलांशी एकदम ते समजून घेऊन राहतात. मुलांमध्ये पण खूप मी डिसिप्लिन बघितला, म्हणजे एकदम चांगली डिसिप्लिनमधली मुलं उभी आहेत तिथे.
हम्म.
आम्ही त्यांना आता आम्ही ते बाहेर म्हणजे शेड नाही इकडे, तर आम्ही असं बाहेर कार्यक्रम केला, आम्ही सगळे उन्हामध्येच होतो, तरी पण एकदा मुलांनी काय आवाज नाही केला, काय नाही केला, शांततेने बसून राहिले, सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं.
हम्म.
तर एकंदरीत शाळेचं वातावरण एकदम प्रसन्नमय आहे.
म्हणजे एकंदरीत खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी दिलेला आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीचे उपक्रम हे समाजाला अधिक सुदृढ बनवण्याचं काम करतात.
अ, बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. स संघटित होणे आणि संघर्ष करणे हा तेव्हाचाच विषय आहे जेव्हा तुम्ही शिकाल. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्यासारख्या अ, ठिकाणी शिकणं, शिक्षण घेणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट बनलेली आहे आणि त्यासाठी हा या फाउंडेशनचा सपोर्ट विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनमोल ठरणार आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी पाटोदा, जळकोट.